ग्रुपमध्ये सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. माझं नाव कांबळे वैजनाथ, मी आहे तुळजापूरचा, जळकोट तुळजापूरमधला. सध्या मी लातूरला आहे आज. आणि मी आज आम्ही आणि माझ्यासोबत म्हणजे कुटुंबासोबत मी काय करत आज वर्कआउट केलेला आहे. आणि मी ह्या कॉलला जॉईन होऊन तीन वर्षाच्या वर झालेलं आहे सर. आणि ह्या कॉलला जॉईन व्हायचं कारण म्हणजे वाढतं वजन. लहानपणापासूनच म्हणजे वजन असं वाढलेलं होतं पूर्ण. माझी शरीरयष्टी म्हणजे लहानपणापासूनच म्हणजे अशी मोठी होती. मी ज्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी उपाय करून पाहिलं किंवा जॉगिंग केलं, म्हणजे फिरलं, रनिंग केलं, तरी पण माझं वजन उतरलं नाही. बरेच दवाखाने सुद्धा केले सर, म्हणजे वेगवेगळे औषध घेऊन, टॅबलेट्स घेऊन, काय लिक्विड घेऊन कमी होत आहे का बघितलं, पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक उपचार केलं, तरी पण शरीर काही कमी झालेलं नाही सर. आणि प्रत्येक जण म्हणत होते की तुम्हाला हे काय अनुवंशिक आहे. त्यामुळे मी म्हणजे म्हणजे आता जी लहान म्हणजे आपण लहान होणार नाही हे असं सोडून दिलीच होती सर. आणि एवढं फॅटनेस झालं होतं की चालताना वगैरे म्हणजे गुडघा दुखणे, चालताना धाप लागणे, म्हणजे दिवसभर म्हणजे आळस आल्यासारखं वाटणं, असं थोडं होऊ लागलं. आमच्या शाळेतील सहकारी होते शेख सर, यांनी सांगितलं की सर तुम्ही घेऊन तर बघा म्हणले. माझा विश्वासच बसणार सर अगोदर, नको म्हणलं, अरे आपलं अनुवंशिक आहे, आपण एवढं केलं आतापर्यंत आणि काहीच उपयोग झाला नाही, आता ह्याच्या एवढ्यानं काय होणार आहे का असं वाटलं मला. तरी पण तिने आग्रहाने काय केले, सर तुम्ही घ्या, तेव्हा हे ठेवा तुमच्याकडे म्हणले, आपलं सकस आहार तिने मला काढून दिले, तुम्ही घ्या म्हणले, तुम्हाला मला म्हणजे रक्कम देऊ वाटलं द्या, नसताना नका देऊ चालतंय, पण तुम्ही एवढा एक पंधरा दिवस तुम्ही करून बघा म्हणले त्याने. आणि मला लिंक आपली देवा वेलनेसची लिंक पाठवून दिली. आणि लिंक पाठवून दिल्यानंतर मी मला एक आठवड्यामध्ये फरक जाणवला. माझे मला म्हणजे कपडे वगैरे जरा लूज वाटू लागले, म्हणून म्हणलं आपल्या म्हणजे त्याच्यामध्ये काय तर आहे म्हणलं. आणि मी लगेच काय केलं, लगेच एक आठवड्यानंतर मी आता पूर्वी जसं आता जसं ट्वेंटी वन चॅलेंज होतं तसं त्यावेळेस माझं नव्हतं सर. आणि मग त्यावेळेस मी काय केलं, मी स्वतःच काय केलं सर, म्हणजे जसं ट्वेंटी वन चॅलेंज तसं माझ्या मनात मी काय केलं, तीन टाइम्स म्हणजे दोन टाइम वर्कआउट करायचं, तीन टाइम सकस आहार घ्यायचं, आणि जे आपलं जे बाकीचं जे हे आहेत चपाती असेल किंवा भाकरी असेल हे पूर्णतः जेवण वर्ज्य केलं. आणि आपले जे फ्रुट्स आहेत त्या त्या टायमातले म्हणजे काय असेल म्हणजे टरबूज असतील, खरबूज असतील, आणि तीन टाइम सकस आहार आणि दोन टाइम मी असं केलं सर. एप्रिलमध्ये मी चालू केलं सर, आणि जुलैपर्यंत म्हणजे ह्या चालू वर्षापर्यंत, ह्या आज चालू महिना असल्यापर्यंत अशा चार महिन्यामध्ये माझं जवळजवळ वजन सर आता चाळीस किलो वजन माझं कमी झालेलं आहे. आणि मी कमरेचा घेर जर म्हणला सर तर बाकी सगळे इंचावर सांगतात, माझी कंबर जवळजवळ सव्वा सव्वा फुटानं उतरले सर, जवळजवळ तेरा ते चौदा इंचानं उतरले कंबर. आणि पूर्वीचे जे कपडे होते ते डबल होते कपडे सर, एकात एक दोन बसतात असे कपडे होते दोन दोन्ही पण. आणि श- आणि चेहऱ्यावर सुद्धा जे काळ जे होतं, वांगपणा होत होता किंवा ते पूर्ण सगळं डार्कनेस होतं ते पूर्ण निघून गेलेलं आहे. आणि आता एकदम म्हणजे मला व्यवस्थित वाटतं पूर्ण. आता बरेच जण मला ओळखत नाहीत, मलाच विचारतात कांबळे सर कुठे आहेत म्हणून. गावात येऊन माणसं आले तर मला विचारतात कांबळे सर कुठे आहेत, दिसत नाही गेले, पहिले होते ते शाळेमध्ये असं म्हणतात त्याने. पण त्यांना मी सांगावं लागतं की मीच आहे. मग त्याने म्हणतात की सर तुम्हाला काय आजार झाला का, काय शुगर झाली का, मी म्हणलं काहीच नाही म्हणलं सर, हा सगळा म्हणजे आपला देवा वेलनेसचा प्रकार हे आहे म्हणलं. आणि त्याला बरेच जणांना मी काय केलं सर, लिंक पण दिलेली आहे. आणि काही जण म्हणजे ऑफलाईन सुद्धा आहार घेऊन वेळेमुळे त्याला हे होत नाहीत, म्हणजे काय ड्युटीला आहेत किंवा काय ह्याच्यात आहेत म्हणजे.